ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता अश्विन हॉलमध्ये येतो आणि तिथे एक टेबलवरती बॉक्स असतो. तो बॉक्स पाहून ओरडतो, बॉम्ब, बापरे, कोणीतरी बॉम्ब ठेवला इथे, असा ओरडत असतो आणि सगळेजण त्याच्या आवाजाने हॉलमध्ये जमा होतात. त्याच्यानंतर सायली बोलते, अश्विन भाऊजी, तो बॉक्स आहे, बॉम्ब नाही आहे, मीच ठेवला आहे तिथे. त्याच्यानंतर अश्विन, हं, मला माहीत होतं, असं म्हणून तो चेअरवर बसतो. त्याच्यानंतर अस्मिता बोलते, मग काय टाइमपास करायला आम्हाला सगळ्यांना इथं बोलावलं का रे? आता सायली सांगते की हा बॉक्स म्हणजे बजेट बॉक्स आहे. त्याच्यावरती कल्पना बोलते, बजेट बॉक्स म्हणजे? त्या सायली सांगते की आता हे अश्विन भाऊजी आणि बाबा या घरातील खर्च समप्रमाणात उचलतात. आता तो खर्च कोणा एकाच्या हातात न देता सगळ्या कुटुंबाच्या हातात राहील, त्याच्यामुळे त्यांनी ते पैसे या बॉक्समध्ये टाकायचे. आता सायलीची ही कल्पना ऐकून पूर्णाजी सायलीकडे बघतच राहतात. सायली विचारते, काय झालं पूर्णाजी, तुम्हाला ही कल्पना आवडली नाही का? त्यावरती पूर्णाजी बोलतात की नाही, मला कल्पना आवडली, पण तुला हे सुचलं कसं? तर सायली सांगते की मला हे आश्रमात असल्यापासूनच सुचलं होतं, कारण आश्रमात असताना आम्ही प्रत्येकजण जमेल तसं एका बॉक्समध्ये पैसे जमा करायचो आणि देवघराजवळ एक पेटी होती, त्या पेटीत काकांच्या डायलिसिससाठी पैसे जमा करायचो. प्रतापराव बोलतात, पूर्णाई, तू तोच विचार करतेस का जो मी करत आहे? पूर्णाई बोलतात की हो, आपली प्रतिमाची पुंजी. त्याच्यानंतर अर्जुन बोलतो, व्हॉट पुंजी? पूर्णाजी सांगतात की प्रतिमाची एक नक्षीदार पेटी होती आणि ती सगळ्यांना सांगायची, जमेल तसे घर खर्चासाठी या पेटीमध्ये पैसे टाकायचे. नंतर प्रतापराव बोलतात की आणि ते पैसे कोणा एकट्याच्या हातात न जाता सगळ्या कुटुंबाच्या हातात राहील. आम्ही त्या पेटीला प्रतिमाची पुंजी असं म्हणायचो. त्यावरती अश्विन बोलतो की म्हणजे आपली सायली वहिनी सेम टू सेम. त्याच्यानंतर पूर्णाजी बोलते की चला, आता तुम्ही सगळेजण या बॉक्समध्ये पैसे टाका. तेव्हा अर्जुन, अश्विन आणि प्रतापराव त्या बॉक्समध्ये तिघेही पैसे टाकतात. पूर्णाजी त्यांना शाब्बास बोलते. त्याच्यानंतर लगेच अस्मिता बोलते, पूर्णाजी, हे सगळं करायची काय गरज होती? तसंही ते तिघेजण मम्माकडे पैसे देतच होते ना. तेव्हा लगेच सायली बोलते, अस्मिताताई, आईंचा तो अधिकार आहे आणि बाबा माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, मी त्यांच्याकडे कोणत्या अधिकाराने पैसे मागायचे होते? तेव्हा पूर्णाजी बोलते की सुभेदारांची सून या अधिकाराने मागायचे. आणि सायली, तू आज जे काही केलंस ना त्याचा मला खूप अभिमान वाटतो बाळा, आणि मी तुला या घराची मालकीण म्हणून सगळे अधिकार दिले. मला खात्री आहे त्या अधिकाराला तू कधीच तडा जाऊ देणार नाही. आता सगळेच खूप खुश होतात.
आता इकडे अर्जुन सायलीला बोलतो, मिसेस सायली, तुमची आयडिया खूप छान होती या बजेट बॉक्सची. आता मला एक कॉफी मिळेल का? सायली अर्जुनकडे रागाने पाहते. अर्जुन बोलतो, नाही नाही, आता रात्रीचं थोडी कॉफी पितात, नाही कॉफी नाही पाहिजे. त्याच्यानंतर तो बोलतो, स्माईल तरी करा ना. काय हो मिसेस सायली? पूर्णाजी चिडल्या, पण तन्वीच्या स्टुपॅलिटीमुळं खूपच फायदा झाला. पूर्णाजी चिडली आणि तुमचं खरं पण दिसलं आणि तुम्हाला ॲक्सेप्ट केलं हो तिने. पण आता सायली काही बोलत नसते. त्याच्यात अर्जुन बोलतो की मिसेस सायली बोला ना, तुम्ही गप्प का? तर तेव्हा तो बोलतो, सिरियस होतो आणि सांगतो की मला कळतंय तुम्हाला आता काय वाटतंय, पण तुम्हाला पूर्णाजीने आज पहिल्यांदा सून म्हणून ॲक्सेप्ट केलं, मग तुम्ही ती मुमेंट एन्जॉय करा ना. मधुभाऊ सुटेपर्यंत आपल्याला हे खोटं लपवायचं आहे, पण मी एकदा की मधुभाऊ सुटले की मग मी तुम्हाला. तेव्हा सायली त्याच्याकडे पाहते तर तो बोलतो की मी तुम्हाला प्रॉमिस करतो की मी घरच्यांना सगळ्यांना समजून सांगेल. आता सायली बोलते की आपण किती दिवस अशी घरच्यांची फसवणूक करणार आहे? मधुभाऊ कधी आणि केव्हा सुटणार आहे? ती प्रिया अशी सहजासहजी खरं बोलेल का? तिने आपला जरी फायदा केला असेल ना इथे, तरी तिने माझं आणि माझ्या आश्रमातल्या लोकांचं खूप मोठं नुकसान केलं आहे. अर्जुन बोलतो की ज्या वेळेस I witness खोटं बोलतो ना त्यावेळेस केस सॉल्व्ह व्हायला टाईम लागतो मिसेस सायली. त्यावेळेस सायली बोलते की पण प्रिया कधीच खरं बोलणार नाही. अर्जुन बोलतो की बोलेल, कधी ना कधी ती खरं बोलेल आणि तिला खरं बोलण्यासाठी असा कोणता तरी मला ट्रॅप नक्कीच लावावा लागेल, कोणाच्या तरी थ्रू मला तिच्याकडून खरं वदवूनच घ्यावा लागेल. सायली बोलते की प्रिया खूप आतल्या गाठीची आहे, ती कधीच खरं बोलणार नाही. तेव्हा अर्जुन बोलतो की कोणाचं माहीत नाही, पण मी माझ्यासोबत ती नक्कीच खरं बोलेल. तेव्हा सायली बोलते की तुमच्यासोबत का ती खरं बोलेल, तुम्हाला का ती खरं सांगेल? नाही म्हणजे तुम्हीच तिचे वकील आहात, ती तुमच्यासोबत कसं खरं बोलेल? तेव्हा अर्जुन बोलतो की वकील म्हणून नाही, तिचा लहानपणीचा मित्र म्हणून. तेव्हा सायली बोलते की तुमच्या डोक्यात नक्की चाललंय काय? तेव्हा अर्जुन बोलतो की मी तन्वीसोबत प्रेमाचं नाटक केलं तर? आता सायली ओरडून बोलते, हे काय बोलताय तुम्ही? तेव्हा अर्जुन बोलतो की एवढं काय ओरडून बोलताय, एवढं काय संतापताय? तेव्हा सायली बोलते की तुम्ही विचित्र बडबड करणार आणि मी ऐकून घेईल असं होईल का ते? अर्जुन बोलतो, हो विचित्र असलं तरी ही गोष्ट लॉजिकली करेक्ट आहे ना, तुम्ही विचार करा. तन्वीला अजूनही माझ्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे, तिला माझ्यासोबत लग्न करायचं आहे, मग आपण या गोष्टीचा फायदा नको का करून घ्यायला? सायली बोलते, म्हणजे तुम्ही केससाठी तिच्या जवळ जाणार का? तेव्हा अर्जुन बोलतो की नाही हो, तिच्या जवळ नाही, मी आजपर्यंत कुठल्या मुलीसोबत डिस्टन्स ब्रेक केलं आहे का मिसेस सायली? आणि ती तन्वी असली तरी मी असं करेन का? विश्वास ठेवा हो माझ्यावर.
अर्जुन बोलतो, अहो मी फक्त असं दाखवणार मी तिच्या प्रेमात आहे, मी फक्त असा ट्रॅप लावणार आहे. तेव्हा सायली बोलते, मग दुसरा कोणता तरी ट्रॅप लावा ना. आणि ती विचार करते तेव्हा अर्जुन बोलतो, काय झालं, नाही ना काही सुचत? तेव्हा अर्जुन सांगतो, अहो याच्या आधीसुद्धा मी तिच्यावर ट्रॅप करून झालाय मिसेस सायली. मी आश्रमात गेलो होतो, तिथे सीन क्रिएट केला होता, ती गडबडलीसुद्धा होती, पण ती एवढी हुशार आहे ना, ती काहीच बोलली नाही. आता तिचा एकच वीक पॉईंट आहे, तो म्हणजे मी. आता सायली बोलते, प्रेमाचं नाटक म्हणजे तुम्ही खूप काही करणार, मला नाही चालणार हे. तेव्हा अर्जुन बोलतो, मग काय झालं? एक मिनिट, तुम्ही एवढं इनसिक्युअर आणि जेलस का फील करताय? नाही म्हणजे मागच्या वेळेस जेव्हा तन्वी आणि मी इथे एक दोघेच बेडरूममध्ये होतो, आठवतंय का? आम्ही दोघेच असताना तेव्हा तुम्ही कॉफी घेऊन आला होतात आणि तुम्ही आमच्या दोघांना पाहून काय बोलला होतात की माफ करा माफ करा हा मी तिथून, आणि तुम्ही तिथून निघून गेला होतात. तर तो ते सायलीला आठवण करून देतो, तेव्हा तर तुम्ही माफ करा माफ करा म्हणून तिथून निघून गेला होतात, मग आता काय झालं? तर सायली बोलते की तेव्हा मी, आणि तेव्हा ती मनात बोलते की तेव्हा मी कुठे तुमच्या प्रेमात पडले होते. तेव्हा अर्जुन बोलतो, सांगा सांगा. तेव्हा सायली बोलते की तेव्हा मी चिडले होते. अर्जुन बोलतो, तेव्हा चिडले होतात म्हणजे? तेव्हा सायली बोलते की म्हणजे ती प्रिया होती म्हणून मी चिडले होते, दुसरी कोणती मुलगी असती तर ठीक आहे. तेव्हा अर्जुन मनात विचार करतो की म्हणजे मी दुसऱ्या कोणत्या मुलीला फ्लर्ट केलं तर यांना चालेल, मला तर वाटलं होतं की मी कुठल्या मुलीसोबत फ्लर्ट करेल तर ह्या पॉझिटिव्ह होतील. सायली बोलते, हे बघा प्रियाची बुद्धी अशी चालते ना, तुम्ही काहीतरी वागायला जाल वेगळं आणि होईल काहीतरी वेगळंच. मला सांगा, तुमच्या डोक्यात हे सगळं आधीपासूनच चालू होतं ना, म्हणूनच तुम्ही प्रियासोबत पास्ता खायला गेला होतात ना? तेव्हा अर्जुन बोलतो, पास्ता? अहो नाही हो, मी आणि चैतन्य पास्ता खायला गेलो होतो, तिथे तन्वी आली होती. तेव्हा सायली बोलते की बास झालं, मला तुमची प्रेम कहाणी ऐकायला इंटरेस्ट नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, अरे देवा, कसली ही प्रेम कहाणी? अर्जुन बोलतो, मला सुद्धा जड जाणार आहे हे सगळं करायला. तेव्हा सायली म्हणते, हा हा कसलं जड जाणार आहे, तुम्हाला तर सगळी मज्जा मज्जाच येणार आहे. कसली मज्जा मज्जा? अहो हे सगळं मला करायचं असतं तर मी एक वर्ष आधीच केलं असतं ना. हे बघा, आपल्याकडे दुसरा काही उपाय नाही आहे ओ मिसेस सायली. सायली आता हं करते. तेव्हा अर्जुन बोलतो, चला फायनली आता शेवटी तुम्ही कन्व्हिन्स झालास. तेव्हा सायली बोलते, मी कधी कन्व्हिन्स झाले, मी कधी हो म्हटलं? तेव्हा अर्जुन बोलतो, तुम्ही आताच तर हं म्हटलात ना. तेव्हा सायली बोलते, हं आणि हो मध्ये फरक आहे, चला झोपा गुपचूप, आता सकाळी दुसरा काहीतरी मार्ग सुचेल. अर्जुन बोलतो, अहो ऐका ना माझं. तेव्हा सायली बोलते, झोपता का नाही गुपचूप? आता सायली पांघरून घेते आणि परत बोलते की झोपा आता गुपचूप, ती प्रिया तुमच्या स्वप्नात नाही आली म्हणजे बरं होईल. अर्जुन बोलतो, अरे देवा, आता यांना मी कसं समजून सांगू? तिला जर मी कन्व्हिन्स केलं ना तर ती बरोबर मला सगळं खरं सांगेल.
आता दुसऱ्या दिवशी सायली ही स्वयंपाकघरात सगळा राग भांड्यांवरती काढत असते आणि बोलत असते, आले मोठे प्रियाशी नाटक करणारे, एवढे मोठे वकील असून दुसरं काही सुचत नाही वाटतं यांना. तेवढ्यात तिथे आता अर्जुन येतो. आता अर्जुन बोलतो, मिसेस सायली कॉफी द्याल का? आता अर्जुन त्याच्यासमोर अशी कॉफी आपटते. त्याच्यानंतर तो बोलतो, तुम्ही अजूनही चिडलेला आहात का? तेव्हा ती भांडे आपटते. अर्जुन बोलतो, मी काय म्हणतो, बेस्ट आयडिया आहे, तन्वीचा वीक पॉईंट आहे मी, तुम्ही विचार करा ना थोडासा. सायली बोलते, बाजूला व्हा, व्हा म्हटलं ना बाजूला. तेव्हा अर्जुन बोलतो, अहो मी काय म्हणतोय, काही दिवसाचा तर प्रश्न आहे. अर्जुन बोलतो, अरे देवा, कसं कन्व्हिन्स करू मी यांना. आता सायलीच्या हातात तिखटाचा डब्बा असतो, तो तिला सायलीला तो डब्बा उघडून देतो आणि बोलतो, अहो ऐका ना माझं. त्या धुंदीतच सायली सगळं तिखट भेंडीच्या भाजीमध्ये ओतून देते. आणि अर्जुन बोलतो, अहो मी काय म्हणतोय, आपण जर असं केलं ना तर आपल्याला सगळं सोपं जाईल ना. अर्जुन परत बोलतो, अहो मी काय म्हणतोय. आणि सायली गरम गरम चमचा अर्जुन समोर बोलते आणि काय म्हणताय, काय म्हणताय तुम्ही, असं बोलते त्याला. तेव्हा अर्जुन बोलतो, अहो समजून घ्या ना मला. तेव्हा सायली बोलते, काय काय समजून घ्यायचं, तुम्ही तिच्यावर प्रेम करणार आहात का? तेव्हा अर्जुन बोलतो, अहो मी तिच्यावर प्रेम कुठे करणार आहे. आता विमल आणि कल्पना तिथे आलेल्या असतात. विमल बोलते की बघितलं ना आपले अर्जुन दादा कसे सायलीताईंना आज पण मदत करतायत. तेव्हा कल्पना बोलते, अगं विमल नीट बघ, आपला अर्जुन कसा सायलीच्या मागे मागे फिरतोय, म्हणजे अर्जुनला नक्कीच काहीतरी पाहिजे आणि सायली काही त्याला भाव देत नाही. आता सायलीचं लक्ष जातं त्यांच्याकडे आणि सायली बोलते, अहो आई तुम्ही कधी आलात? तेव्हा कल्पना बोलते, बरोबर आहे गं बाई, आता नवरा तुझ्या मागे मागे असताना सासू कशी दिसेल तुला? अर्जुन बोलतो, मागे मागे नाही, मी तर तिला बाय म्हणायला आलो होतो, बाय बायको. तेव्हा सायली बोलते, थांबा जरा डब्बा देते. आता सायलीने चैतन्याचा डबा आधी भरलाय, त्याच्यानंतर तिने अर्जुनचा डबा भरताना अर्जुनच्या भाजीमध्ये तिने 3-4 चमचे तिखट घातलेले आणि तो डबा पॅक करून दिलाय आणि सांगितले की हा चैतन्य भाऊजींचा डबा आणि हा तुमचा डबा. आता परत अर्जुन सायलीच्या कानात बोलतो, मी जे सांगितलं आहे ना त्याचा विचार करा हं. आता सायली बोलते, चैतन्य भाऊजी तुम्हाला उशीर होतोय का? चैतन्य बोलतो, नाही हो वहिनी. आणि तिचा डोळे पाहून चैतन्य लगेच बोलतो, हो हो बापरे खूप उशीर झाला, चल अर्जुन आपण निघूया. अर्जुन बोलतो, हो हो निघूया, मला ना काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा चैतन्य बोलतो, अरे बाबा खूप उशीर होते, काही सांगू नको, चल आपण निघूया. चैतन्य जाता जाता कल्पनाच्या कानात सांगतो, मावशी तुमच्या घरातले सगळे पंखे चालू ठेवा, आज तुमच्या घरातलं वातावरण खूप तापलेलं आहे. आज मित्रांनो आजचा भाग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हां. धन्यवाद.